नमस्कार, जनार्दन मराठी बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया आज आपल्या औरंगाबाद शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. महत्त्वाची घडामोडी अशी आहे की शहरात कुठे मध्यम तर कुठे जोरदार पाऊस. कर्णपुरा यात्रेत तारांबळ, वेधशाळेत तेरा पॉईंट सहा मिलीमीटर पावसाची नोंद. तर आपण याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. अतिवृष्टीचे सत्र सुरूच असून शनिवारी दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी शहरात आणि परिसरात कुठे हलका, कुठे मध्यम ते कुठे जोरदार पाऊस कोसळला. पुढील तीन चार दिवस जोरदार पावसाचे संकेत हवामान तज्ज्ञांनी दिलेले आहे. कर्णपुरा यात्रेतील भक्तांची तारांबळ उडाली. यंदा सप्टेंबर महिना जोरदार पावसाचा गेला. महिना संपण्यास अद्याप तीन दिवस शिल्लक आहे. दरम्यान गत सत्तावीस दिवसांमध्ये विभागात तीनशे चार पॉईंट आठ मिलीमीटर पाऊस कोसळला आहे. शनिवारी सकाळपासूनच वातावरण ढगाळ होते. हवामान तज्ज्ञांनी शनिवारी जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त केला होता. तो तंतोतंत खरा ठरला. मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यात कमी अधिक पाऊस कोसळला असून रात्री उशिरापर्यंत शहर परिसरात पावसाच्या हलक्या सरी कोसळत होत्या. शहर परिसरात संध्याकाळी चार वाजेपा नंतर कोसळलेल्या पावसाने वाहनधारकांसह नागरिकांची दणादण उडाली. सर्व रस्त्यांवर गंगा अवतरल्याचे चित्र होते. दरम्यान कर्णपुरा यात्रेत उसळलेली गर्दी पावसामुळेच पांगली. रहाट पाळण्यासह छोट्या मोठ्या दुकानदारांचे नुकसान झाल्याची माहिती कर्णपुरा देवीचे पुजारी जगन्नाथ दानवे पाटील यांनी दिली.